ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज राज्यभरात तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात आली. कल्याणात दोन्ही शिवसेनेकडून मिरवणूक देखील काढण्यात आली. या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्ररथ होते. मात्र कल्याणच्या रामबाग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेकडून शिवसेना उपनेते विजय साळवी यांच्या संकल्पनेतून एक वादग्रस्त चित्ररथ तयार करण्यात आला. शिवजयंतीनिमित्त कल्याणच्या रामबागेत शिवशाहीमधील मावळे आणि लोकशाहीमधील मावळे हा देखावा साकारला. लोकशाहीत ज्यांनी घडवलं त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसणारे मावळे असा देखाव्यात उल्लेख असून या देखाव्याला पोलिसांनी आक्षेप घेत हा देखावा काढण्यासाठी पोलिसांनी दबावतंत्र वापरलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रामबाग विभागीय शाखेच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्सवात दरवर्षी चालू घडामोडींवर भाष्य करणारे देखावे सादर करण्यात येतात. या देखाव्यामुळे वाद निर्माण होत असल्याचं सांगत दरवर्षी पोलिसांकडून कारवाई करण्यात येते. यावर्षी देखील काही व्यक्ती खंजीर पाठीत खुपसताना या देखाव्यात दाखवण्यात आलाय. शिवाजी महाराजांनी रायगड बांधणीची जबाबदारी हिरोजी इंदुलकर यांच्याकडे दिली होती. ज्यावेळी रायगड बांधून पूर्ण झाला तेव्हा गडाची उत्कृष्ट आणि भव्य बांधणी जे एका सिव्हिल इंजिनियरलाही लाजवेल असे बांधकाम कौशल्य बघून महाराज खुश झाले आणि त्यांनी हिरोजींना सांगितलं की तू तुला हवे ते मागू शकतोस. तेव्हा हिरोजींनी रायगडाच्या एका पायरीवर माझं नाव लिहिलेलं असावं, जेणेकरून आपले चरण त्या पायरीवर पडतील आणि मी धन्य होईन असं मागितलं होतं. शिवशाही ज्यांनी घडवलं त्या राजाच्या पायाशी निष्ठा व्यक्त करणारे मावळे असा उल्लेख या देखाव्यात करण्यात आला होता.
ॲक्च्युली देखावा बनवला आहे म्हणजे शिवजयंती आहे. शिवजयंतीमध्ये इंदुलकरांनी जेव्हा रायगड बांधला त्यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवले, सगळे प्रॉपर्टी विकली आणि रायगड बांधला महाराजांसाठी. जेव्हा महाराज तिथे रायगडावर आले तेव्हा त्यांनी त्या इंदुलकरांना विचारलं की बाबा तुम्हाला काय पाहिजे, काय देऊ तुम्हाला, तू वतन पाहिजे, प्रॉपर्टी, कुठली प्रॉपर्टी पाहिजे ती द्यायला तयार होते महाराज. परंतु इंदुलकरांनी सांगितलं, साहेब मला जी पहिली पायरी आहे त्याच्यावर माझं नाव लिहा की जेणेकरून तुम्ही जेव्हा कधी रायगडावर याल तेव्हा त्याच्यावर पाय ठेवाल, त्याच्यात तेच मला पुण्य असेल. म्हणजे त्या काळी असे मावळे महाराजांबरोबर होते शिवशाहीत. आणि लोकशाहीत काय, जे आजच्या राजकारणात ज्यांना घडवतात जे कोणी, मी एका पक्षाचं नाही बोलत, अनेक पक्षाचं, ज्या पक्षांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवले, मोठे केले, त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला आणि ती त्यांना वृद्धापकाळात पण वेदना दिल्या. असे मावळे हे लोकशाहीत जन्माला आलेले आहेत, म्हणजे नीतिमत्ता राहिलेली नाही. हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. शिवजयंतीचं निमित्त साधलं आहे. शिवशाहीत जे घडलेलं आहे, शिवशाही आपण शिवाजी महाराजांकडनं हेच शिकायचं आहे की शिवाजी महाराज काय करतात, काय करत होते, ते राज्यकारभार कसा करत होते, ते लोकांची सेवा कसे करत होते, ते गनिमी कावा कसे करत होते, हे शिवाजी महाराजांकडनं आपण शिकायचं आहे. मग ही शिकवण मिळाली का लोकशाहीत यांना, जर हे असं करतात आहे, हेच आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि पोलीस त्याच्यावर आक्षेप घेतात आहे. पोलिसांना आमची विनंती आहे, जे सत्य आहे ते दाखवून द्या.
फ्रीडम आहे. 19(1) खाली आम्हाला फ्रीडम दिलेलं आहे घटनेने. मग घटनेची पण पायमल्ली करायची असेल तर पोलिसांनी जरूर याच्यावर बंदी घालावी. आम्ही पोलिसांना बोललो, तुमचा आक्षेप असेल तर आम्ही हा चित्ररथ काढतच नाही मिरवणुकीत, इथंच ठेवून देतो. पण पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं याच्यात, सत्याच्या बाजूने पोलिसांनी राहावं, कारण त्यांनी शपथ घेतलेली आहे जेव्हा वर्दी अंगावर चढवताना की सत्याची साथ देईल म्हणून, मग सत्याची साथ द्यावी त्यांनी.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.